मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा amchiaai recipes YouTube चॅनलला आणि बेल आयकन वाजवण्यास विसरू नका.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे आपल्याला भूक लागली तरी जेवण करायची इच्छा होत नाही, तेव्हा एक वाटी मठ्ठा सोबत असला तर जेवण केल्याचं समाधान होते आणि मूड फ्रेश वाटते. चला तर बघूया मठ्ठ्याची रेसिपी. मी हे एक वाटी दही घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, एक मिरची, ही तिखट नाही आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि हे जिरा पूड. मिरची, लसूण आणि कोथिंबीर पूर्ण काड्यासोबत हे एका वाटीत ठोकळ ठोकळ ठेचून घेऊ. एक गंज घेऊन त्याच्यावर पीठ गाडाची गाडणी ठेवून त्याच्यावर आपण दही टाकून फोडून घेऊ. दही आणि गुठळ्या त्या पूर्ण प्लेन होईल. आता चमच्यानं फोडून घ्या दही. आता हे आपलं दही पूर्ण फोडून झालं आहे. आता हे फोडल्यानंतर असं दिसत आहे घट्ट आणि याच्यात एकही गुठळी नाही आहे, प्लेन झालं आहे. आता हे थोडंसं दही डिकून आहे गाडणीला, त्याच्यात थोडं पाणी टाकून पुन्हा त्या गुठळ्या फोडून घ्या, म्हणजे खाली गाडणीला डिकलेलं दही पूर्ण निघून जाईल. वाटलेली मिरची, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या आपण कुटून घेतल्या होत्या त्या या दह्यात मिसळू. मग याच्यात कुटलेलं जिरं आणि मीठ टाकून मिक्स करून घेऊ. मग याच्यात एक ग्लास पाणी मिक्स करून ते पातळ करून घेऊ. दह्याच्या आंबटपणावर अवलंबून आहे, तुम्ही म्हणजे जास्त करू शकता. आंबट असाल तर जास्त पाणी टाका आणि दही गोडसर असेल तर एक ग्लास पुरेसं होईल. थोडीशी कोथिंबीर टाकून ते मिक्स करून घ्या. आधी आपण सांबाराच्या काळ्या कुटून टाकलं होतं, तर सांबाराच्या मोठ्या मोठ्या काळ्या जर तुम्ही त्या कुटून टाकल्या तर त्याचा वास एकदम मस्त येतो आणि छान लागतं ते. आणि चिमूटभर साखरसुद्धा टाका, तुम्हाला आवडत असेल तर. अद्रकसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर पिण्यास तयार आहे आपला मठ्ठा.
जर तुम्हाला आम्हाला काही सजेशन द्यायचे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.